Gurudev, मला क्षमाबाबत विचारायचं आहे. तुमच्या ज्ञानातून मला हे समजून घ्यायचं आहे की मी ते कसे अधिक चांगल्या प्रकारे साध्य करू शकतो. मी स्वतःला आणि इतरांना क्षमा करण्यात कसा अधिक चांगला होऊ शकतो?
तुम्ही एखाद्या वाईट स्वप्नाला धरून नाही ठेवत किंवा तुम्ही एखादे चांगले स्वप्नही धरून ठेवत नाही. तुम्हाला कळते की ते एक स्वप्न आहे, मग तुम्ही पुढे निघून जाता. त्याचप्रमाणेच आयुष्यात घटना, प्रसंग घडतात, ते घडतात आणि निघून जातात. मग त्यांना धरून ठेवण्यात काय अर्थ आहे? इतरांना क्षमा करण्यासाठी संघर्ष करू नका. इतरांना क्षमा करण्याची गरज नाही. तुम्हाला इतरांना क्षमा करायचे आहे कारण ते तुम्हाला त्रास देत आहे. तुम्हाला वाटते की ते गुन्हेगार आहे. जेव्हा तुम्ही व्यापक दृष्टिकोनातून पाहता तेव्हा तुम्हाला दिसेल की गुन्हेगार देखील एक बळी आहे. ते आजारी आहे. ते बरे नाहीये. ते मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक आरोग्याचे बळी पडले आहे. म्हणून त्यांना क्षमा करण्यापेक्षा त्यांच्यावर फक्त करुणेची आवश्यकता आहे.